ए बायांनो, उरका की पटापटा, काय गुळगुळ लावली या?
अहो मालक, आम्ही काय बसलोय काय? सकाळपासून आमचा हात चालूच आहे की.
काय बाया, या मालकाची नुसती वटवटच आहे.
अगं, अडीचशे रुपयासाठी आपल्याला पोटा पाण्यासाठी करावं लागतंय.
पाच माग राहिली की, उरक की.
काय रे माद्या, काय करतोय?
काय नाही बघ शिरप्या, मकाचं खुरपण चालू आहे, बाया लावल्यात कामाला. एवढा अडीचशे रुपये रोज द्यायचा आपण, बाया नाही बघ नीट खुरपत. निवांत चालतंय गप्पा मारत मारत. बर मला सांग, तू कुठं चाललाय एवढा गाडीवर नटून थटून?
मग हाय का नाही कडक आज?
हम्म, आज काहीतरी बेत दिसतोय तेव्हा एवढा नटून थटून चाललाय. लग्न काय रे कोणाचं?
बावड्या, लग्न बिग्न काय नाही, आज मतदान आहे बघ, मतदानाला चाललोय. तुम्हाला सगळ्यांना नाही यायचं का मतदानाला?
मतदानाचं काय खरंय, आमच्या एक अन दोन मतांनी काय होणार आहे तवा? इथं काम केलं तर पोटाला घास मिळतोय.
ग श्रद्धा मावशी, तुला नाही यायचं का मतदानाला? खुशाल आली कामाला. आणि सई मामी तू बी.
नका लय गाडी बसून रुबाब हाणू, इथं काम केलं तर पोटाला भेटतंय. तुमच्यासारखं नाही आमचं, घातल्या कडक कपड्यान चालल्यात गाडी बसून गावात.
त्रिवेणी मावशी आणि ज्ञानेश्वरी मावशी तुम्ही बी, असं कुठं असतंय का?
निघा पुढे निघा, आमचं आम्हाला काम करू द्या.
नुसती कटकट मोकार.
अरे माझा ऐका, मतदानाला चला, इथं प्रत्येकाचं मत खूप महत्वाचं असतं.
अरे तात्या, बघ वरच्या बांधावर किती गवत निघलंय.
अरे यंदा पाऊसच लय झालाय, त्याच्यामुळे गवत माजलंय.
अरे नाऱ्या, तू बी इथंच होय रे.
अरे शिरप्या, तू इकडे काय करतो?
अरे मी चाललोय मतदानाला गावात, तुला नाही यायचं का?
अरे माझे एका मताने काय फरक पडणार, इथं काम मरणाची.
अरे माझं ऐका, लोकशाहीत एक एक मत महत्वाचं असतं, चला आपण मतदानाला जाऊया.
प्रे बाबा, इथे एकतर बाया भेट नाहीत खुरपायला.
तुला सांगतो माद्या, इकडी.
बोल बर, काय रे तुझं म्हणणं?
मला सांग माद्या, तू तुझ्या रानात खत टाकतो ना?
होय की र.
मग तुझ्या खताचा भाव कोण ठरवत?
दुकानदार.
दुकानदार नाही, सरकार ठरवत, सरकार. तू रानात टाकायला बी आणतो का नाही?
हा.
मग त्याचा भाव कोण ठरवत?
दुकानदार.
अरे दुकानदार नाही का, सरकार ठरवत, सरकार. अरे ही मका मोठी झाल्यावर तू हिला विकतो, मग त्याचा भाव कोण ठरवत?
दुकानदार.
दुकानदार नाही, सरकार ठरवत, सरकार.
अरे लका, हे तर मला माहीतच नव्हतं.
हेच तर आपलं चुकतं ना. आता मला सांग, हे सरकार कोण ठरवत?
अरे मला काय माहित, मी आपला साधा शेतकरी माणूस.
तुला सांगतो माद्या, आपण मतदार जे आमदार निवडून देतो त्यांच्यातूनच सरकार बनत असत. आपण जर मतदानच नाही केलं तर चांगले आमदार कसे निवडून येतील? मला सांग माद्या, आपण जर मतदानच नाही केलं तर सरकारविषयी बोलायला आपल्याला काय अधिकार आहे रे?
अरे लोकशाहीत एक एक मत खूप महत्वाचं असतं. इथं पंतप्रधानाला बी एक मत द्यायचा अधिकार आहे, मुख्यमंत्र्याला बी एक मत द्यायचा अधिकार आहे आणि तुला आणि मला बी एक मत द्यायचा अधिकार आहे. मग मला सांग, तुझं मत आणि पंतप्रधानाचं मत याची किंमत एकच की र?
होय का? हे तर आम्हाला कळालंच नाही.
हेच तर मी सांगतोय ना. इथं तुम्ही किती जण आहात सांग बरं? एक दोन तीन चार पाच आणि तो त्यो नार एक सहा. सहा मत म्हणजे तुला काय चेष्टा वाटली काय?
होय का? चुकलंच आमचं.
अय बायांनो, चला बंद करा खुरपायचं, चला आपल्याला मतदानाला जायचंय.
आणि आमच्या हाजरीचं काय?
आजची दिवसभराची हाजरी मी तुमच्या सगळ्यांना देईन, नका लय काळजी करू. अरे उठा की लोकांना, तुम्हाला सांगितलेलं कळतं का नाही?
बरं झालं भया, आता आपल्याला मतदान करा येईल.
चला बाई, आता मतदानाला जायचंय.
होय होय, आपल्याला मतदानाला जायचंय. चल लवकर, आपल्याला मतदानाला जायचंय.
होय, आलो आलो.
चला तर मग जाऊ मतदानाला.
चला चला.
कृपया तुझ्यामुळे आज आम्हाला मतदान करायला भेटतंय.
येत्या वीस नोव्हेंबरला आपण सर्वांनी मतदान करायचं बरं का. लोकशाही जिंदाबाद.